नमस्कार मित्रांनो, उद्या मैदान होतंय चौधरवाडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे या ठिकाणी ओपनचं मैदान होतंय आणि त्या ओपनच्या मैदानामध्ये एक अंदाजित आपण 25 पैरे निवडलेले आहेत. नक्कीच त्या 25 पैऱ्यामध्ये कोणकोणते बैल येणार, आता तुम्ही बघितलं टॉपचे बैल काही येणार नाही आहेत, कारण की ते जे बैल जे आहेत ते आज चिंचाळी मैदानात पळालेत आणि नक्कीच काहीचे जे पुणे भागातील जे बैल आहेत ते पळणार आहेत त्या मैदानात उद्याच्या. चला मग सुरुवात करतोय आपण पैऱ्यांना. एक नंबरचा पैरा हरण्या पळतोय कोऱ्हाळीकरांचा हरण्या आणि तो हरण्या पळतोय बारामतीकरांचा गोविंदा या बैलासोबत. नक्कीच सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे गोविंदा हा जो बैल आहे तो सबंध महाराष्ट्रामध्ये आता चर्चेमध्ये बैल आहे. जाईल त्या मैदानामध्ये गुलाल घेतोय. अगदी कितीही टॉपची गाडी असू द्या, त्या गाडींना पराभव दाखवण्याचं काम तो बैल करतो. नक्कीच हा बैल खूप छान पळतो आणि नक्कीच हा उद्याचा पैरा आहे हरण्या कोराळेकरांचा आणि बारामतीकरांचा गोविंदा. 2 नंबरचा पैरा कोण? 2 नंबरचा पैरा जो आहे सासवडकरांचा बादल आणि त्याच्यासोबत पळताना दिसेल रायगावकरांचा वजीर. वजीर आणि सासवडकरांचा बादल ही जोडी उद्या कमाल करते की काय उद्याच्या मैदानातच समजेल. बघूया उद्या काय करते ते. 3 नंबरचा पैरा आहे करंजे पुलकरांचा छोटा बाजी, जो आत्ता धुमाकूळ घालतोय आणि त्याच्यासोबत पळताना दिसेल मुळशीकरांचा लक्षा. आत्ता सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे की करंजे पुलकरांचा छोटा बाजी काय कमालीचा पळतोय. जगी त्या मोठ्या बाजीचं जो नाव आहे सबंध महाराष्ट्रात, तसंच तो त्या पद्धतीनेच पळतोय आणि सबंध महाराष्ट्रामध्ये तो एक चर्चेमध्ये आलाय. नक्कीच बघूया उद्या. 4 नंबरचा पैरा आहे चित्र्या, चित्र्याच्या नावाची जोडी पळते. नक्कीच एक चित्र्या जो आहे तो मिलिटरी अपशिंगे, तालुका सातारा, जिल्हा सातारा या ठिकाणाचा आहे आणि दुसरा जो आहे तो चित्रा पळतोय शनी शिंगणापूरकरांचा. नक्कीच उद्याच्या मैदानामध्ये चित्र्या चित्र्याची जोड बघायला मिळेल आपल्याला. 5 नंबरचा पैरा आहे एक मोठा बैल या बैलगाडा क्षेत्रातला, म्हणजे चर्चेमध्ये आहे, जो गुलालामध्ये सतत राहतोय असा भोळा शंकर पळतोय आणि भोळा शंकर पळतोय मुळशीकरांच्या पिस्तूल सोबत. हा मुळशीचा पिस्तूल खूप स्पीडमध्ये पळतोय आणि जाईल त्या मैदानामध्ये गुलाला. आत्ता एक मागे मैदान झालं, त्या मैदानामध्ये 1 नंबरचा मानकरी झाला होता मुळशीकरांचा पिस्तूल. नक्कीच भोळा शंकर सुद्धा 1 नंबरचा मानकरी असतोच, फक्त पैरा व्यवस्थित लागतो. 6 नंबरचा पैरा कोण? 6 नंबरचा पैरा आहे सचिन चव्हाण वाई 8181 त्यांचा सिकंदर आणि तो सिकंदर पळतोय अमित भाडळे यांच्या वादळ या बैलासोबत. नक्कीच अमित भाडळे यांचे खूप टॉपचे बैल त्यांच्या दावणीला आहेत आणि नक्कीच हा वादळ सुद्धा जो आहे तो खूप साधा टॉपचा बैल आहे. नक्कीच उद्या कमाल करतोय की काय वादळ आणि सिकंदर, बघूया उद्याच्या मैदानामध्ये.
7 नंबरचा पैरा आहे मांगडेवाडीकरांचा तसेच आसनगावकरांचा सोन्या आणि त्याच्यासोबत पळताना दिसेल कर्जतकरांचा शिव. नक्कीच ही जोडी उद्या कमाल करेल का, गुलाल मिळवेल का? कारण की ही जोडीनं मागच्या एक मैदान झालं होतं, त्या मैदानामध्ये गुलालामध्ये होती. आता नक्कीच काय कमाल करते बघूया. 8 नंबरचा पैरा आहे मोरगावकरांचा 5G आणि त्याच्यासोबत पळताना दिसेल 2211 सोन्या. नक्कीच सोन्या काय कमालीच्या स्पीडमधनं पळतोय आणि 5G सुद्धा एक चर्चेमध्ये बैल आलाय, हा सतत गुलालामध्ये असतोय. नक्कीच सोन्या आणि 5G हे कॉम्बिनेशन उद्या जुळतंय की काय बघूया. 9 नंबरचा पैरा आहे सुभाष तात्या मांगडे यांचा सप्त हिंद केसरी, भारत हिंद केसरी सुंदर आणि तो सुंदर पळताना दिसेल त्यांच्याच वजीरसोबत. ती जोडी आज पळणार होती परंतु नाही पळली, कारण की खूप लांबचं अंतर आहे. नक्कीच आज नाही पळाली सुंदर आणि वजीरची जोडी उद्या पळताना दिसेल आपल्याला चौधरवाडीच्या मैदानामध्ये. 10 नंबरचा पैरा जो आहे रावेतकरांचा बागी डॉन आणि त्याच्यासोबत पळताना दिसेल बुलढाणाकरांचा लक्षा. ही जोडी उद्या मैदानामध्ये दिसेल आपल्याला. 11 नंबरचा पैरा आहे बावधनकरांचा लक्षा आणि त्याच्यासोबत आत्ता धुमाकूळ जो घालतोय बैल असा हा स्पायडर नावाचा बैल. बघूया स्पायडर आणि बावधनकरांचा लक्षा काय कमाल करतायत ते. 12 नंबरचा पैरा आहे पिंटू शेट मोडक वडकी यांचा कॉकटेल आणि तो कॉकटेल पळताना दिसेल आपल्याला मल्हार या बैलासोबत. आणि मल्हार आता सध्या फॉर्मला आहे, मुळशीचा बैल आहे तो आणि नक्कीच उद्याच्या मैदानामध्ये कमाल करेल. बघूया काय कमाल करतोय तो कॉकटेल आणि मल्हार. 13 नंबरचा पैरा आहे उरळी कांचनकरांचा बाजी आणि त्याच्यासोबत पळताना दिसेल सुंदर. बघूया काय कमाल करतोय उद्या सुंदर आणि उरळी कांचनकरांचा बाजी. 14 नंबरचा पैरा आहे मुरुमकरांचा सुंदर आणि त्याच्यासोबत पळताना दिसेल वाईकरांचा जो पेडगावच्या मैदानामधील 1 नंबरचा मानकरी असलेला नंद्या. नंद्या आणि सुंदर, नंद्या आत्ता सध्या गुलालाचा बादशाह त्याला म्हटलं जातंय आणि मुरुमकरांचा सुंदर सुद्धा गुलालामध्ये असतोय. नक्कीच उद्याच्या मैदानामध्ये ही टॉपची जोडी आहे. नक्कीच ओपनचं मैदान म्हटलं की टॉपचेच पैरे असतात. नक्कीच ही जोडी सुद्धा उद्या कमाल करू शकते. 15 नंबरचा पैरा आहे फुरसुंगीकरांचा एक्का आणि त्याच्यासोबत पळताना दिसेल सासवडकरांचा मण्याभाई. नक्कीच एक्का आता सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. या बकासुरनं त्या एक्क्याला आदतमध्ये असताना पेडगावच्या मैदानामध्ये 1 नंबर केलेलं तोच एक्का आणि सासवडकरांचा मण्याभाई ही जोडी उद्या मैदानामध्ये पळताना दिसेल सबंध महाराष्ट्राला.
16 नंबरचा पैरा कोण? 16 नंबरचा पैरा आहे करंजे पुलकरांचा सर्जा आणि त्याच्यासोबत पळताना दिसेल रुद्रा. रुद्रा जो आहे आता सध्या फॉर्ममध्ये, तुफान फॉर्ममध्ये आहे. गुलालाचा बेताज बादशाह म्हटलं तरी चालेल या बैलाला, कारण की जाईल त्या मैदानामध्ये गुलालामध्ये राहतोय, परंतु पैऱ्या वाचून अडचण येते, त्याच्यामुळे थोडीशी बैलाला प्रॉब्लेम येतोय पळण्यासाठी, कारण की तो बैल त्याला पूर्ण झाला व्यवस्थितपणे. बघूया उद्या काय कमाल करतोय ते. 17 नंबरचा पैरा आहे. ही जोडी एकदा पळाली होती आणि गुलाल घेतलेला होता आणि चर्चामध्ये आहे. दोन मैदानामध्ये दोन गुलाल आहेत या जोडीचे. आपण बोलतोय वडकीकरांचा मुरली आणि त्याच्यासोबत पळताना दिसेल पवन. आता पवन जो बैल आहे तो सध्या भन्नाट फॉर्ममध्ये आहे आणि नक्कीच पवनचं आणि वडकीच्या मुरलीचं काय उद्या कॉम्बिनेशन जुळते, कशा पद्धतीने पळते ही जोडी, सगळ्यांचं लक्ष लागलेलं असेल. 18 नंबरचा पैरा आहे मुरुमकरांचा वीरा आणि त्याच्यासोबत पळताना दिसेल पनवेलकरांचा बघीरा. उद्या बघीरा नावाचा बैल पळतोय, बघितलं तुम्ही, बघीरा सुद्धा चांगला पळतोय, पब्लिकनं पळतो हा बैल आणि नक्कीच उद्या पब्लिकनं जर गाडी लागली तर बघूया त्या बैलाचा काय पळ आहे ते. 19 नंबरचा पैरा कोण आहे? 19 नंबरचा पैरा ससा. हा बैलाचं नाव आहे बरं का, नाही तर तुम्ही म्हणणार तू बारका ससा कुठून आणला, नाही तसं काय नाही. हा ससा नावाचा बैल आहे. ससा पळतोय भोरकरांच्या सर्किट या बैलासोबत आणि नक्कीच भोरकरांचा सर्किट सुद्धा चांगला पळतो आणि ससा सुद्धा चांगला पळतो. नक्कीच उद्या ही जोडी पळताना दिसेल. 20 नंबरचा पैरा आहे अखिल ड्रायव्हर तामखडा यांचा चेंडू आणि त्याच्यासोबत पळताना दिसेल मुरुमकरांचा दगडू शेठ हा बैल आहे. उद्या बघूया काय कमाल करते ही जोडी, मुरुमकरांचा दगडू शेठ आणि तामखड्यांचा चेंडू. 21 नंबरचा पैरा आहे मानघरकरांचं वादळ आणि त्याच्यासोबत पळताना दिसेल छत्रपती संभाजीनगरचा शाकीर पठाण यांचा सम्राट. ही जोडी खतरनाक पहिल्यांदाच प्रथमच पळेल, कारण की सबंध महाराष्ट्राला माहिती आहे सम्राटचा पळ. सम्राट आज आलेला नव्हता मैदानामध्ये, कारण की उद्याचं मैदान टॉपचं होतंय म्हटल्यानंतर तिकडेच थांबलाय सम्राट आणि मानघरकरांचं वादळ उद्या काय कमाल करतील बघूया उद्या. 22 नंबरचा पैरा आहे कन्हैया आणि त्याच्यासोबत पळताना दिसेल विराट. हा जो विराट आहे जो मोहिल शेठ धुमाळ यांच्या नियोजनामध्ये पळतो, असा हा कन्हैया आणि विराट उद्या मैदानामध्ये दिसतील चौधरवडीच्या पळताना. 23 नंबरचा पैरा आहे खंडजकरांचा बाळ्या आणि त्याच्यासोबत पळताना दिसेल वडकीकरांचा बैजा. सबंध महाराष्ट्राला माहिती आहे खांडजकरांच्या बाळ्याचा इतिहास. ऊस तोडीचे कामगार आहेत, ऊस तोडीसाठी हा बैल वापरत होते, परंतु त्या बैलामध्ये काहीतरी दिसलं, त्यांनी बैल पळवण्याचा निर्णय घेतला आणि बघितलं जाईल त्या मैदानात गुलाल करतोय, मालकाचं नाव करतोय सबंध महाराष्ट्रात, असा हा खांडजकरांचा बाळ्या उद्या वडकीच्या बैजासोबत दिसेल आपल्याला. 24 नंबरचा पैरा कोण? मुळशीकरांचा महाकाल आणि त्याच्यासोबत पळताना दिसेल बादशाह 50-50.
नक्कीच बघूया. बादशाह 50-50 हा चांगला पळतो, सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे त्या बैलाचा पळ. एकदा बकासूर सोबत पळाला होता आणि एक नंबर केला होता. आणि की मुळशीचा महाकाल सुद्धा साधा सुद्धा बैल नाही, तो सुद्धा पळतो. अंगात चप्पळ आहे, त्या चप्पळाईपणा आहे. बघूया उद्या काय होतंय. शेवटचा पैरा आहे वेगाचा शेवट सर्जा हा कोणासोबत पळतोय अजून काय पैरा फिक्स नाही आहे. नक्कीच सर्जाचा पैरा जो आहे तो कमेंट्स बॉक्समध्ये नक्कीच सांगा की सर्जा कोणासोबत पळतोय, कारण की सर्जा मैदानामध्ये आज आला नव्हता. नक्कीच हे होते आजच्या उद्याच्या मैदानामधील चौधरवाडीच्या 25 टॉपचे अंदाजित संभावित पैरे. व्हिडिओ जर आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.